नमस्कार मंडळी, माझं नाव आरती आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कशा आहात तुम्ही? I hope मस्त मजेतच असणार. तर हा एक व्हिडिओ आहे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनचा. तर बघा, सुरुवातच बघा तुम्ही. आधी दांड्याचा प्रोग्राम चालू आहे इथे. तर गॅलरीमध्ये होता पडलेला, दसऱ्याच्या अगोदरच्या दिवशी शूट केलेला मी, पण टाईमच भेटला नाही अपलोड करायसाठी. I am so sorry, हा व्हिडिओ खूप लेट येत आहे, पण व्हिडिओ पूर्ण बघा, लास्टपर्यंत बघा. आणि हो, आवडल्यास काय करायचं तुम्हाला माहितीच आहे. तर चला मग बघा, इथे दांड्याचा प्रोग्राम चालू आहे. खूप छान पद्धतीने असा दांड्या. तर या दांड्यामध्ये तुम्हाला काहीतरी वेगळं दिसत असेल. तर इथे आहे डान्स कॉम डान्स कॉम्पिटिशन म्हणते की फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे. तर फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन म्हणाव की कोणतं कॉम्पिटिशन म्हणाव हे तुम्हीच ठरवा. समोर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, खूपच मजेशीर आहे व्हिडिओ, बघण्यासारखा आहे. तर लास्टपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका, बिलकुल स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा लास्टपर्यंत. तर इथे दांड्याचा प्रोग्राम चालू होता आणि इकडे सत्कार समारंभ चालू होता, दादा ताईचा सत्कार समारंभ. आणि खूप छान पद्धतीने सर्वांनी आपापले ड्रेस एवढ्या छान पद्धतीनं आलेले आहेत ना, गेटअप करून आलेल्या होत्या. खूप सुंदर सर्व एकदम दिसत होते. आणि हो, हे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन कमी आणि एकदम युनिक होतं. मला तर एकदम युनिक वाटलं. यातला कसलं कॉम्पिटिशन म्हणावं मला हेच कळत नव्हतं. तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघितल्यावरच लक्षात येईल, म्हणून बघ बोलते व्हिडिओ बिलकुलही स्किप करू नका आणि स्किप करून तर बघूच नका. इथे दांड्या झाला होता आणि बघा कसलं सुंदर अशी देवीची मूर्ती आहे. तर हे बघा, समजलं ना कोण आहे हे दांड्यामध्ये? हे पण इथे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनमधलेच एक आपले आहे. आणि मुलं, लहान लहान मुलं त्यांच्याशी फोटो काढत आहे. खरंच खूप छान होतं, म्हणजे एकदम साधं होतं पण एकदम युनिक होतं. तर बघा किती सुंदर असा त्यांनी गेटअप घेतलेला आहे. आणि खरंच हो, खरंच खूप हे लागतं. बघा इकडे खूप सुंदर सुंदर प्रकारे सर्वांनी आपापला गेटअप एकदम फर्स्ट क्लास होता. इथे काही खूप म्हणजे स्टेज नव्हता की म्हणजे काही नव्हतं, पण जे असं गावातल्या लोकांनी जे लहान खास म्हणून मुलांनी जे वेगळं केलं ना काहीतरी बघण्यासारखं होतं आणि अप्रिशिएट होतं हे. असं पण काहीतरी करायचं. तर बघा इथे आता फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन सुरू झालं आणि हे सर्व आहे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनमध्ये हिस्सा घेतला यांनी सर्वांनी. तर बघा किती छान छान पद्धतीने आणि किती वेगळ्या पद्धतीने हे आपले रेडी होऊन आले आहेत. आणि एवढा वेळ जवळजवळ तीन ते चार तास हे याच गेटअपमध्ये होते. हा बरं, हे सर्व याच लुकमध्ये होते, कारण हे आले ना तर आधी तीन तास फक्त ओनली दांडिया चालला आणि नंतर यांचं हे चालू झालं. तर बघा इथे हे सर्वांची एंट्री घेतली, सर्वां सर्व आहे याच्यामध्ये आणि याच्यानंतर एक एक येणार आहेत, एका एकाचा पूर्ण लुक तुम्हाला दिसणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर इथे सर्वांनी आधी सर्वांचं असं एकदम म्हणजे असं काही स्टेज वगैरे नव्हता, असंच आपल्या गावातल्या केला होता त्यांनी, पण खूप छान पद्धतीनं केलेला. तर बघा आधी होती नवरी नवरदेव आणि इथे गाणं लागलं होतं मा माहेरची साडी <laughs> माहेरची साडी सॉन्ग होतं इथे. आणि नंतर मग ही बघा मुंबईवाली आपली केळेवाली, इथे हे सॉन्ग होतं. बघा किती छान दिसत आहे मुली. आणि मग इथे त्याच्यानंतर हे एक सॉन्ग होतं, साऊथ इंडियनमध्ये होतं एक, आणि ही मुलगी खूप लाजत होती. आणि बघा किती सुंदर पद्धतीने, मला तर तिच्यापेक्षा ती बाजूवालीच खूप आवडली, लेहेंगावाली खूप छान पद्धतीने डान्स केला ना एकदम, आणि सुंदर पण दिसत होती ना, खूप सुंदर दिसत होत्या त्या ताई. आणि हे बघा इकडे पुष्पा झुकेगा नहीं साला करत आलायला, कसला छान पद्धतीने. लहान लहान मुलांनी बघा हो किती छान पद्धतीने केलं, पुष्पा झुकेगा नहीं साला. आणि एवढा वेळ खरंच म्हणजे एवढं लहान लहान मुलांनाही करणं. आणि हे बघा कसला आले, घाबरलेत की काय तुम्ही? <laughs> घाबरू नका घाबरू नका, काहीच नाही. बघा किती, आता याला सांगा फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन म्हणायचं का भूतांचं कॉम्पिटिशन म्हणायचं? बघा कसे भूतासारखे करत आहे सगळे. <laughs> आपण अप्रिशिएट आहे ना, नाही का? म्हणजे एवढा वेळ अशा लुकमध्ये राहणं एकदम वेगळंच आहे. आणि त्याच्यामध्ये पाऊस पण यावर्षी खूप होता, पाऊस पण होता, तरी पण यांनी पुरेपूर प्रयत्न केला सर्व छान करायचा. आणि आपली बलूनवाली आली, फुगे घ्या फुगे, केसावर फुगे, असं सॉन्ग लावलेलं. प्रत्येक वेळेस सॉन्ग होतेलं, पण सॉन्ग अलाउड नाही आहे ना आपल्या व्हिडिओमध्ये, कॉपीराईट आलं असतं, म्हणून मी व्हॉइस ओव्हर केलेला आहे. आणि डमरूवाले बाबा आले बघा, दिसतंय ना साक्षामध्ये कसे छान मस्त, वा वा खूपच सुंदर खरंच. आणि बघा किती छान पद्धतीने हे केलेलं, खूप हे झालेला आणि बघण्यासारखं होतं छान असं, गावातल्यांनी ठरवलेलं पण बिना स्टेजवर पण परफॉर्मन्स करतात. हे बघा आले केळेवाली बाई, काय गाणं लागलेलं इथे पण छान असं गाणं लागलं होतं. आणि बघा खूप सुंदर पद्धतीने आपलं यांनी हे झालं. आणि स्पायडरमॅन वगैरे इथे रेडी आहे. तर हे बघा स्पायडरमॅन वगैरे आपले मस्त पद्धतीने. इथे मला वाटलं मी कॅमेरा चालू केला, पण मी कॅमेरा चालू नव्हता केला. आणि हे सगळे बघा लहान लहान मुलांना इंटरेस्ट काही काही नसते हो, पण लहान लहान मुलांचा एक इंटरेस्ट नाही का.
सगळे आपापला लुक घेऊन आलेले आणि इथं टीचर, डॉक्टर, नवरी सगळे सगळे होते. इथे एक गाणं लागलेलं, मला ते गाणं आठवत नाही आहे, पण खूप छान पद्धत सॉन्ग लागलं होतं. तर हे बघा, आणि हे आपले सरदार आले, काय बोलतात यांना, बघा कसे मस्त आहे. डॉक्टर <laughs> डॉक्टरीन बाईचा चष्मा, टीचर बाई, आहा मस्तच भारीच दिसते ना लहान लहान मुले. आणि आता नंतर आहे भूत. हे बघा कसला भारी केलं ना यांनी, एकदम मस्त. पूर्ण बघा, बिलकुल स्किप नका करू. आणि एकदम हे होतं, यांनी ना मला वाटलं इकडल्या दिशेने करणार, पण ते उलटं झालं, पण खूप सुंदर होतं बघा, एकदमच भारी. आणि घाबरत पण होते बघा, बापरे बाप. आहे ना काय फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन म्हटलं की काय म्हणायचं म्हटलं तेच कळत नव्हतं बघा. आहे का नाही बघण्यासारखं तुम्हीच सांगा. खूप सुंदर पद्धतीने यांनी स्टेज नसताना पण एकदम रोडवर होतं, पण बघा कसलं केलं ना भारी, एकदम मस्त. तर असं छान पद्धतीने यांनी हे केलेलं. आणि हे एक बघा, हो आली सॉन्ग ला सॉन्ग असताना खूप मजा आली असते. सॉन्ग वे वेळेस ऐकायला खूपच भारी होत होतं बघा. किती हे केलं यांनी. तर खरंच म्हणजे हे असतं तो स्टेजवर तर दिसतो आपण, पण रोडवर बघा किती छान पद्धतीने सर्वांनी हे केलेलं आणि बघण्यासारखं होतं. तर आणि आता हे काही वय का बरं तुम्हीच, आहा हा हा हा, साडी नेसून एक बाई हे करते, पण तो बघा पोरगा कसला डान्स करतो, बापरे एकच नंबर. हा हा मस्त सॉन्ग खूप सुंदर सुंदर लागले होते, पण मला सॉन्ग आता आठवत नाही आहे ना, नाहीतर मी तुम्हाला प्रत्येक सॉन्गला सांगितले असते कोण कोणते लागले ते. तर बघा मस्त सॉन्ग आहे का. तर तुम्हाला या सर्वांपैकी कोणाचा लुक खूप बेस्ट वाटला तर मला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण याला कसं नाव द्यायचं, काय बोलायचं, फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन म्हणू का भूताचं कॉम्पिटिशन म्हणू, मला खरंच कन्फ्युजन होतं. मी टायटल काय देऊ याला, फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनचं टायटल देऊ का भूताचं टायटल देऊ, मला समजत नव्हतं. आणि खास म्हणून हा व्हिडिओ मी दसऱ्याच्या अगोदर पण शूट केलेला, पण राहिला होता टाकायचा, तर म्हटलं आज टाकून द्यावं. तर कसा वाटला तर मला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि लास्ट बघा, लास्ट पण खूप छान यांनी हे केलेलं आणि मला तर आवडला. तुम्हाला कसा वाटला तर नक्की कॉमेंट करून सांगा. बापरे बघा एकच नंबर. आणि खूप गर्दी होती पण इथे. हां साक्षात देवीचं रूप बघितलं.